छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा ऐतिहासिक किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झाल्याच्या पार्श्वभूमीवर चोपडा शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आलाय. शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये चौकात भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आपला आनंद या ठिकाणी व्यक्त केलाय. या कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून करण्यात आली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यावेळी तालुकाध्यक्ष कांतीलाल पाटील, पिंटू पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष राकेश पाटील, डॉक्टर विकी सनेर, माजी नगरसेवक गजेंद्र जयस्वाल, हरीश माळी, भरत सोनगिरे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रासाठीच नाही तर हिंदवी स्वराज्याच्या प्रत्येक मावळ्यासाठी, भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी एक अभिमानाचा क्षण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक वारसा आपल्या सगळ्यांना सांगणारे, त्यांचा सुवर्णकालीन इतिहास ज्या किल्ल्यांमुळे आजही आपण अनुभवतोय, अशा बारा किल्ल्यांचा समावेश आज युनेस्कोने जागतिक वारशात केलेला आहे. ही खरोखर प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की शौर्याचं प्रतीक आहे, अभिमानाचं प्रतीक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते आज तागायतपर्यंत प्रत्येक क्षेत्रात, राजकीय असो, सामाजिक असो, त्यांनी त्यांचा वारसा, त्यांच्या विचारसरणीनेच कुठलंही सरकार काम करतं. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि संस्कृती मंत्रालयाने जो पाठपुरावा केला, त्या पाठपुराव्याला आज यश आलं आणि आज हा ऐतिहासिक निर्णय झाला. या ऐतिहासिक निर्णयाचं आम्ही चोपडा शहर आणि ग्रामीण भारतीय जनता पार्टीतर्फे आज येथे जल्लोष व्यक्त करून फार मोठ्या प्रमाणात आनंद साजरा करतो.